खुली नजर से देखो मित्रों, खोलो मन के द्वार। खुली नजर से देखो मित्रों, खोलो मन के द्वार। जो है जैसा वैसा क्यों है, इस पर करो विचार। जो है जैसा वैसा क्यों है, इस पर करो विचार। जो है जैसा वैसा।
सूर्य हा प्रकाशाचा मुख्य स्रोत आहे, उद्गम आहे. सूर्यापासून निघालेली प्रकाश किरणं ज्यावेळेस एखाद्या वस्तूवर पडतात त्यावेळेस काही प्रकाश किरणं त्या वस्तूमध्ये प्रवेश करतात, शोषले जातात. तर काही वेळा प्रकाश किरणं जास्तीत जास्त संख्येने त्या वस्तूच्या पृष्ठभागापासून परावर्तित होतात व आपल्या डोळ्यांमध्ये शिरतात, म्हणजेच आपल्याला ती वस्तू दिसते. प्रकाश किरण नेहमी प्रवास करताना सरळ रेषेमध्ये प्रवास करतो, परंतु ज्यावेळेस प्रकाशाच्या मार्गामध्ये एखादी वस्तू अडथळा म्हणून येते त्यावेळेस प्रकाश किरण त्या वस्तूवर आदळतात आणि प्रकाश किरण परावर्तित होतो. यालाच आपण प्रकाशाचं परावर्तन म्हणतो. परंतु काही वेळेला प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रवेश करतो त्यावेळेस मात्र तो तिरकस होतो. त्याच्या या गुणधर्माला आपण प्रकाशाचं अपवर्तन असं म्हणणार आहोत. आपल्या अवतीभोवती अशा अनेक घटना, अनेक बदल घडत असताना आपल्याला दिसतात. उदाहरणार्थ इंद्रधनुष्य तयार होतो, हे सुद्धा प्रकाशाचं अपवर्तनाचं उदाहरण आहे. त्याच्यानंतर एखाद्या काचेच्या ग्लासमध्ये पाणी भरलं आणि त्याच्यामध्ये आपण पेन्सिल टाकली तर ती काहीशी वक्र दिसते, वाकडी दिसते. हे सुद्धा प्रकाशाचं अपवर्तनाचं उदाहरण आपल्याला सांगता येईल. तर आज आपण एका प्रयोगाच्या माध्यमातून प्रकाशाचं अपवर्तन म्हणजे काय हे नक्की करणार आहोत, समजून घेणार आहोत. त्यासाठी माझ्याजवळ दोन काचेचे ग्लास आहेत आणि दोन नाणी आहेत. मी सर्वप्रथम या काचेच्या ग्लासमध्ये पाणी टाकतो. दोघं ग्लास पाण्याने भरून घेतो. आता एका ग्लास खाली मी हे नाणं ठेवतो आणि दुसऱ्या ग्लासमध्ये मी हे नाणं टाकतो. आपल्याला या ठिकाणी आता दोघं ग्लासचं जर निरीक्षण केलं तर काय दिसेल? मला या ठिकाणी पाण्यामध्ये टाकलेलं नाणं हे स्पष्टपणे दिसत आहे, परंतु या ग्लासच्या तळाशी ठेवलेलं नाणं अदृश्य झालेलं दिसत आहे, म्हणजे ते दिसेनासं झालेलं आहे. याच्या मागचा कार्यकारण भाव असा आहे की प्रकाश किरण ज्यावेळेस हवा या माध्यमातून पाण्यात प्रवेश करतो आणि पाणी या माध्यमातून पुन्हा हवा या माध्यमात प्रवेश करतो त्यावेळेस त्याची जास्तीत जास्त वळणं होतात. म्हणून जे नाणं काचेच्या ग्लास खाली ठेवलेलं आहे ते आपल्याला दिसत नाही, कारण तिथं प्रकाशाचं अपवर्तन जास्त होतं. प्रकाश जास्तीत जास्त ठिकाणी वळण घेतो. परंतु दुसऱ्या ग्लासमध्ये नाणं स्पष्टपणे दिसतं, कारण त्या ठिकाणी प्रकाशाचं अपवर्तन हे कमी झालेलं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारे प्रकाशाच्या अपवर्तनाचा या ठिकाणी आपल्याला या प्रयोगाच्या माध्यमातून प्रकाशाचं अपवर्तन समजून घेता येईल.
आता मी दोन्ही ग्लासांमध्ये पाणी टाकतो. आता मी एक नाणे काचेच्या ग्लास खाली ठेवतो. आता मी एक नाणे पाण्यामध्ये टाकतो. आता मी निरीक्षण करतो. हे पहा मित्रांनो, काचेच्या ग्लास खाली ठेवलेलं नाणं दिसत नाही, परंतु काचेच्या पाणीमध्ये टाकलेलं नाणं दिसतं.
आता मी दोघं ग्लासांमध्ये पाणी टाकतो. आता मी ग्लासाच्या खाली नाणं ठेवतो. आता मी पाण्यामध्ये नाणं टाकतो. आता मी बघतो. हे बघा मित्रांनो, पाण्याखाली ठेवलेलं नाणं दिसत नाही, पाण्यात टाकलेलं नाणं दिसतं.
आता मी दोघं ग्लासांमध्ये पाणी टाकते. पाण्याच्या ग्लास खाली एक नाणं ठेवते आणि दुसरं नाणं पाण्यामध्ये टाकते. आता मी बघते. पाण्याखाली टाकलेलं नाणं पाण्याच्या ग्लास खाली ठेवलेलं नाणं दिसत नाही, पाण्यात टाकलेलं नाणं स्पष्टपणे दिसतं.
आता मी ग्लासमध्ये पाणी टाकतो. आता मी एक नाणं ग्लास खाली ठेवतो. आता मी दुसरं नाणं पाण्यामध्ये टाकून
ग्लास खाली ठेवलेलं नाणं दिसत नाही, परंतु ग्लासमध्ये टाकलेलं नाणं स्पष्ट दिसतं.
आता मी ग्लासमध्ये पाणी टाकतो. मी ग्लास खाली एक नाणं ठेवतो. आता दुसरं नाणं पाण्यात टाकतो. ग्लास खाली ठेवलेला नाणं परंतु दिसत नाही, पाण्यात टाकलेलं नाणं दिसतं.